राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक, राज्यातील शेती नुकसानीवर चर्चा, दिवाळीपूर्वी मदतीचं आश्वासन, याबाबत सगळ्यांचंच तिकडे लक्ष. पाऊस थांबला, मात्र धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे अनेक जिल्ह्यात अद्यापही पूरस्थिती, लाखो लोकांचं स्थलांतर, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. नुकसान भरपाईसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांना आणखीन एका कष्टाचा सामना करावा लागतोय. ई केवायसीच्या अडचणींचा सामना, तर एकीकडे पाऊस, दुसरीकडे तांत्रिक अडचणींची जोखड, शेतकरी दुहेरी संकटात. मदतीसाठी मंदिरांचा पुढाकार, दर्गा मशिदी मागे का? भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी उपस्थित केला प्रश्न. शेगाव गजानन महाराज संस्थान, तुळजाभवानीचं मंदिर, सिद्धिविनायक मंदिर आणि इतर संस्थानांकडून कोट्यवधींची मदत. जालन्याच्या जोगलादेवी, लोणी, सावंगी आणि राजाटाकळी बंधाऱ्याचे दरवाजे उघडले. बंधाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली. कोकणातील समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरण, ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचं करण्यात आलंय आवाहन. परभणीमध्ये गोदावरी नदीपात्रात युवकांकडून जीवघेणी स्टंटबाजी, दुथडी भरून वाहत असलेल्या नदीपात्रात टाकल्या उड्या, प्रशासनाने सतर्कतेचं आवाहन केल्यानंतरही त्याकडे दुर्लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी घेतली गीता गवळी यांची भेट. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्व. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा टीझर जारी. आझाद मैदानात होणार शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा, मेळाव्याची तयारी सुरू. जालन्यामधील धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा चौदावा दिवस, आज पत्रकार परिषद घेणार. एसटी प्रवर्गाच्या आरक्षणासाठी धनगर आक्रमक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.